तुर्कस्तानचा पाकिस्तानला उघड पाठिंबा. चांगल्या वाईट काळात पाकिस्तानसोबत नेहमी उभं राहणार, तुर्कीच्या राष्ट्राध्यक्षांची एक्स पोस्ट. अरुणाचल प्रदेशात काही ठिकाणांची नावं बदलण्याचे चीनचे प्रयत्न हास्यास्पद. परराष्ट्र मंत्रालयाने चीनला फटकारलं. चीनच्या 2 सरकारी माध्यमांवरही घातली बंदी. बीएसएफचे जवान PK Sahu यांना पाकनं भारताकडे सोपवलं. अटारी वाघा सीमेवरून PK Sahu भारतात परतले. पंतप्रधान मोदींमुळे माझाही सुहाग परत आला, पत्नी रजनी साहू यांनी मानले आभार. ऑपरेशन सिंदूर नंतर परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्या सुरक्षेत वाढ. आता बुलेट प्रूफ कारमधून फिरणार परराष्ट्रमंत्री. पाकिस्तानात भारताने मारलेल्या दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना 1 कोटी देणार. मसूदच्या कुटुंबियांना पाकिस्तान 14 कोटी देणार. पाकचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्याकडून विशेष शुहाद पॅकेजची घोषणा. न्यायमूर्ती भूषण गवई भारताचे नवे सरन्यायाधीश. राष्ट्रपतींकडून न्यायमूर्ती गवईंना 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ. 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत कार्यकाळ. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतला गळती रोखण्यासाठी एकत्र येण्याच्या चर्चा. पक्षाच्या बैठकीत अजित पवारांचं वक्तव्य, तर एकत्र येण्यासंदर्भात प्रस्ताव आला नसल्याचीही दादांची माहिती. माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकरांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. आपण ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच असल्याची ग्वाही. माझी गारहाणी ठाकरेंसमोर मांडली. आता उत्तराची अपेक्षा. भेटीनंतर घोसाळकरांची प्रतिक्रिया. शिर्डीतल्या साई संस्थांकडे 514 किलो सोनं, 6660 किलो चांदी. चांदी ठेवण्यासाठी मोठ्या स्ट्रॉंग रूमची गरज. अंदमान पाठोपाठ केरळमध्येही 2 दिवसात मान्सून दाखल होणार. महाराष्ट्रात 2 जूनपर्यंत मान्सूनच्या आगमनाची अपेक्षा. पुण्यात मान्सून पूर्व सरी. अभिनेत्री कंगना रनौत सापडली वादात. युद्धबंदीच्या काळात पाकिस्तानी गाण्यावर थिरकल्यानं कंगना प्रचंड ट्रोल. सोशल मीडियावर कंगनावर टीकेची झोड.